आपण या परिसरातली लोक भाग्यवंत आहात, भाग्यवान आहात, कारण लोकनेते अंकुशरावजी टोपे यांच्या दूरदृष्टीनं आज ही शिक्षण संस्था इथं उभा राहिली, जी समर्थपणे आणि सामर्थ्यानं आज राजेश भैया टोपे चालवत आहेत. एक साधा विचार करून बघा की जर 50 वर्षापूर्वी मत्स्योदरी शिक्षण संस्थेची स्थापना या भागात झाली नसती तर या भागाचं नेमकं चित्र काय असतं? आज ज्यांचे ज्यांचे कौतुक सोहळे आपण करतो आहोत, ज्यांच्या ज्यांच्या पाठीवर कौतुकाच्या थापा आपण टाकतो आहोत, कुणी डॉक्टर होत आहे, कुणी इंजिनियर होत आहे, कुणी कर सल्लागार बनत आहे, कुणी कलेक्टर, कुणी जिल्हा पोलीस प्रमुख होत आहे, कदाचित या भागात ती पिढी घडवू शकली असती का? हा सगळ्यात महत्वाचा चिंतनाचा विषय आहे. त्यामुळे 50 वर्षाच्या घनसावंगीच्या इतिहासातून फक्त मत्स्योदरी शिक्षण संस्था वजा करा, मग मत्स्योदरी शिक्षण संस्थेने नेमकं काय केलं हे तुमच्या आमच्या ध्यानात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शेती क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, उद्योग क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, या सगळ्या क्षेत्रांमध्ये या भागाला विकसित करण्याचं, प्रगतीपथावर नेण्याचं आणि जगाच्या बाजारपेठेच्या तुलनेत उभा करण्याचं सामर्थ्य खरं तर राजेश भैया टोपे यांच्या कर्तृत्वातून इथं निर्माण होत आहे. ही सगळ्यात मोठी महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे.